नमस्कार मंडळी, हे जे दिसत आहे ते खट्टा असं म्हणून ओळखलं जातं. तर जी बिर्याणीची रेसिपी केली त्याच्यासोबत हा खट्टा खाल्ला जातो. तर हा खट्टा बिर्याणीसोबतचाच केलेला आहे. तर आपण याची रेसिपी कशी केली ती नक्कीच बघूया आणि काय काय असतं या खट्ट्यामध्ये. ॲक्च्युली हा आहे मटन दालचा, पण या भागात याला खट्टा म्हणून ओळखलं जातं. तर रेसिपीसाठी सुरुवात करूया आपण. काय काय रेसिपीसाठी लागलं सामान वगैरे सगळं सांगते मी. चला शीतल किचन कट्टामध्ये. तर मंडळी, गॅसवर पातेलं ठेवलं आहे आणि इथे जवळपास तुम्हाला दुधी भोपळा दिसत आहे. दोन दुधी भोपळे मी चिरून घेतलेले आहेत. पातेल्यामध्ये तेल घातलंय आणि उभा चिरलेला जवळपास चार ते पाच चिरलेले कांदे, उभे चिरलेले कांदे तेलामध्ये घातले आहेत. आता हे कांदे छान आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. सोबत हा दुधी भोपळा तेलातच फ्राय करायला घालायचा आणि छान तेलामध्ये परतून घ्यायचा. जोपर्यंत हा दुधी भोपळा ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. आता आलं लसूण पेस्ट जवळपास वाटीभर तेवढी घातली आहे. छान असं आलं लसूण पेस्ट तेलामध्ये परतून घ्यायची. एक मोठा चमचा हळद घातली आहे. आता छान तेलावर सगळं परतून घ्यायचं. कांदा आणि दुधी भोपळा छान परतून घ्यायचा. हा संपूर्ण एक दुधी भोपळा मी याच्यामध्ये घातलेला आहे आणि हा मस्त तेलावरती परतून घ्यायचा. आलं लसूण पेस्ट खाली लागू नये म्हणून सारखं सारखं हलवत राहायचं. चार ते पाच हिरव्या मिरच्या तोडून टाकलेल्या आहेत. ध्यानात घ्या, हा खट्टा आंबट असतो पण तिखट कमी असतो. तर चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात. पुदिन्याची पानं घातली आहेत. आता छान परतून घेऊया. कोथिंबीरही घालायची. जवळपास एक पुदिन्याची जुडी आणि एक कोथिंबीरीची जुडी या दालच्याला संपूर्ण लागते. तर अर्धी आम्ही फोडणीतच घातलेली आहे आणि छान तेलावरती परतून घेतोय. एक नारळाचा खोबऱ्याचा वाटण पूर्ण ते याच्यात जवळपास घातलेलं आहे. म्हणजे जवळपास सुक्या नारळाच्या दोन वाट्या त्याचं वाटण करून घातलेलं आहे. ते आपण या तेलामध्ये छान परतून घेत आहोत. चवीनुसार मीठ घालायचं. इथे आम्ही खडा मीठ घातलेलं आहे. तर मीठ घालून परतून घ्यायचं. तर एका बाजूला आम्ही कुकरवरती चण्याची डाळ जवळपास दोन वाट्या चण्याची डाळ शिजत घातलेली आहे. ती शिजवून थंड करून ती मिक्सरला वाटून घेतलेली आहे.
ते दाखवायचं राहून गेलं. आता आपण टोमॅटो घालत आहोत. जवळपास सहा टोमॅटो उभे चिरलेले तेवढे घालत आहोत आणि छान तेलावर परतून घेत आहोत.
छान असं परतून घ्यायचं. टोमॅटो, कांदा, भोपळा छान तेलात परतून घ्यायचा. इथे मटण साफ करते वेळेस हड्डी घेतली होती मटणाची, ती मटणाचे काही पीस आम्ही याच्यात दालच्यामध्ये किंवा खट्ट्यामध्ये घालत आहोत आणि ते सुद्धा छान तेलावर परतून घ्यायचे. तर या खट्ट्यामध्ये खूप जास्त प्रमाणात मटण नाही घातलं जात, एकदम पन्नास ग्राम वगैरे शंभर ग्राम असं मटण घातलं जातं फॉ फॉर the flavour, बस, बाकी काही नाही. आणि छान असं एकजीव ते मटणाचे खडे भोपळा परतून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता आता भोपळ्याचा रंग पूर्ण बदललेला आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे. इथे आम्ही बाजूला पाव किलोच्या आसपास चिंच पाण्यात भिजत घातलेली, चिंचेचा कोळ करून घेतलेला होता. आता आपण लाल तिखट घालणार आहोत. दोन चमचे लाल मिरची पावडर ती घातली आहे. लाल मिरची पावडर घातल्याने छान असा रंग आलेला आहे. आता आपण छान परतून घेऊया.
छान परतून घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं. टमॅटोला छान पाणी सुटेल. झाकण ठेवूया आपण, म्हणजे मग टमॅटोला पाणी सुटेल. बघू शकता तुम्ही पाणी सुटलेलं आहे. आता आपण याच्यात एक तांब्याभर पाणी घालणार आहोत. पाणी आपण कमीच प्रमाणात घालणार आहोत, कारण की नंतर आपण इथे वाटलेली डाळ आणि चिंचेचं कोळ घालणार आहोत. आधी आता आपण हलवून घेऊया, बघूया मटण शिजलं आहे का. हा बघा चिंचेचा कोळ, इथे आपण मटण शिजलंय का बघत आहोत. आता आपण चिंचेचा कोळ घालणार आहोत. बघू शकता तुम्ही किती जास्त प्रमाणात चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. आता ते सर्व पाणी आपण याच्यामध्ये घालणार आहोत. या चिंचेच्या कोळामुळेच ह्या रस्स्याला किंवा ह्या सालनला खट्टा असं नाव दिलं आहे, म्हणजेच खट्टा असं नाव पडलेलं आहे. इथे या भागात याला दालचा किंवा सालन असं म्हटलं जातं, सालन फारतं म्हटलं जातं किंवा खट्टा म्हटलं जातं. त्याच्यात आपण शिजलेली चणा डाळ जी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, वाटून घेतलेली आहे, ती घालणार आहोत. भांडं धुवून घ्यायचं आणि पुन्हा पाणी घालायचं.
तर आपण अजून जास्तीचं पाणी घालणार आहोत, कारण ही घट्ट होत जाते डाळ. शिजलेली डाळ आहे ती घट्ट होत जाते, दालचा घट्ट होत जातो, मग खट्टा सालन आहे ते घट्ट होत जातं. तर अजून आपण पाणी घालणार आहोत.
इथे पुदिन्याची जी पानं काढली होती त्याची जी देठं होती ती आम्ही स्वच्छ धुवून घेतली आणि ती त्याची अशी एक जुडी बांधून घेतली. उकळी छान फुटलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ही पुदिन्याची देठं अशी जुडी बांधून ह्या खट्ट्यामध्ये घातली जाते. स्वच्छ धुतलेली ही जुडी ह्या खट्ट्यामध्ये घातली जाते. कोथिंबीर घालणार आहोत. जवळपास एक जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरलेली आहे ती याच्यात घालत आहोत. बघू शकता कोथिंबीर किती प्रमाणात घातली आहे. आता आपण कोथिंबीर घातल्यावर हलवून घेऊया आणि पुन्हा पुदिन्याची पानं ती सुद्धा जवळपास एक जुडी त्याची पानं ह्याच्यामध्ये घातली आहेत. तर तुम्ही बघू शकता या खट्ट्यामध्ये पुदिन्याचा किती जास्त आणि कोथिंबीरीचा किती जास्त फ्लेवर आहे, चिंचेचा किती जास्त फ्लेवर आहे. आता आपण वरतून गरम मसाला घालणार आहोत. जेव्हा हा खट्टा संपूर्ण उकळून बंद केला जाईल गॅस, तेव्हा ही जुडी पुदिन्याच्या देंठलची जुडी काढली जाते. आता आपण फ्लेवरसाठी याच्या गरम मसाला पावडर एक चमचाभर घातली जाते. एक पाच मिनटं उकळी येऊन द्यायची. आता हा खट्टा बिर्याणीच्या भाताबरोबर खायला तयार आहे. तर मंडळी, बिर्याणी आणि त्याच्यासोबत खाल्ला जाणारा हा खट्टा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.